काल कोकणात मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आणि राज्यात शिंदे फडणवीस अजित पवार सरकारविरोधात एक मोठी संतापाची लाट निर्माण झालेली आहे. सरकारच्या विरोधात सोशल मीडियावर अनेक तरुणांनी, शिवभक्तांनी सरकारला अक्षरशः झोडून काढलेलं आहे. कंत्राट देणारा आणि कंत्राट घेणारा आणि कंपल्शन सर्टिफिकेट देणारा सगळ्यांना रांगेने टकमकटोक दाखवलं गेलं पाहिजे. दुसरा तरुण म्हणतो की महाराजांनी बांधलेले किल्ले आजही अभेद्य आहेत, पण महाराजांचे स्मारक 8 महिन्यात कोसळते, यावरून त्याने प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. तिसरा म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक कोसळणे म्हणजेच आज देशाची मान कोसळल्यासारखे आहे. त्यापुढे अनेक युवकांनी सोशल मीडियावर सांगितलं आहे की एकही वंशजाने अजूनही काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही, त्यामुळे उदयन महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज काय करतायत याकडे लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर उद्घाटन करण्याची घाई असलेले शिंदे फडणवीस आणि मोदी सरकार यांच्यामुळेच या पुतळ्याची हानी झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण सुद्धा निषेध करू शकता. धन्यवाद.